येवले चहा म्हणजे प्रेमाचा, येवले चहा म्हणजे प्रेमाचा, रावांचे नाव घेते मान राखून सर्वांचा. सुंदर हिरवेगार झाडे डुलत आहेत दाराच्या अंगणात, सुंदर हिरवेगार झाडे डुलत आहे दाराच्या अंगणात, रावांसोबत संसार फुलवेल आनंदाचा वृंदावनात. होम मिनिस्टरच्या कार कार्यक्रमात घेतात सर्व उखाणे, होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात घेतात सर्व उखाणे, रावांमुळे माझ्या आयुष्यात चालले आहे सुखाने. पैठणीवर शोभे सुंदर मोराची जोडी, पैठणीवर शोभे सुंदर मोराची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. आई वडील पहिले माझे गुरु, आई वडील पहिले माझे गुरु, रावांचं नाव घेऊन उखाणा करते सुरू. लग्नाच्या आधी बांधला नवीन बंगला, लग्नाच्या आधी बांधला नवीन बंगला, रावांच्या प्रपंचात जीव माझा रंगला. संध्याकाळची बत्ती लावायचा टाईम असतो सात, संध्याकाळची बत्ती लावायचा टाईम असतो सात, रावांना देईल मी जन्मजन्मीची साथ. शेतामध्ये पावसात नाचत होता मोर, शेतामध्ये पावसात नाचत होता मोर, रावासारखे पती मिळाले माझे भाग्य थोर. माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.